एक माणूस एका तपस्वी ऋषीकडे गेला आणि म्हणाला की मला माझ्या यशाचा मार्ग दाखवा. ऋषींनी एक गोल खडा दिला आणि त्याला सांगितलं की बाजारात जाऊन याची किंमत किती आहे ते येऊन मला सांग. तो माणूस एका भाजीवाल्याकडे गेला तर त्यांनी 10 रुपयाला मागितला. एका फळ विक्रेत्याकडे गेला, त्यांनी 100 रुपयाला मागितला. एका काचवाल्या दुकानाकडे गेला तर त्याला 500 रुपयाला मागितला. शेवटी तो एका जवाहिराकडे गेला. त्यांनी सांगितलं की तुला जेवढी किंमत हवी ना तेवढे पैसे मी द्यायला तयार आहे, तू मला हा दे. तो परत ऋषीकडे गेला आणि सर्व वृत्तांत सांगितला. त्यावर ऋषी म्हणाले, हा हिरा आहे, याची किंमत न करण्या इतकी आहे. त्याचप्रमाणे तुझं मन, मेंदू, बुद्धी आणि तुझा आत्मा जर एक केलास ना तर तुझी किंमत सुद्धा अनन्यसाधारण आहे. नमस्कार मित्रांनो, मी N.B. Dhumal, उद्योजक, वक्ता आणि लेखक, आणि आज मी तुम्हाला अपयशातून यशाकडे कसं जावं या संबंधी सांगणार आहे. मित्रांनो, असे म्हणतात गई सो गंगा और रासो तीर्थ. याचा अर्थ असा आहे की तुम्हाला एखादे अपयश आले असेल ना तर ते सोडून पुढं काय करायचं हे जर तुम्ही ठरवलं तर तुमच्यामध्ये अविश्वसनीय बदल घडून तुम्ही निश्चित यशस्वी होऊ शकता, हा सिद्धांत सांगतो. मित्रांनो, लंडनमधील एक सत्य घटना तुम्हाला सांगतो. एक हुशार मुलगा परीक्षेत नापास झाला. घरच्यांनी आणि नातेवाईकांनी टोकल्यामुळं हा मुलगा निराश होऊन शेवटी जीव देण्यासाठी समुद्राकडे चालत निघाला. दुपारी थकल्यामुळं एका बागेत तो बेंचवर बसला. त्याला झोप लागली. बाजूला एक चर्च होती. त्या चर्चमध्ये प्रार्थनेची वेळ झाल्याने पुजारी घंटा वाजू लागला. त्या घंट्याचा आवाज टंग टंग असा येत होता. त्या मुलाचं नाव वेलिंग्टन होतं. अर्धवट झोपेत असलेल्या वेलिंग्टनला घंटेतून टंग टंग Wellington, mayor of London असा आवाज आल्याचा भास झाला. तो जागा होऊन विचार करू लागला, मी तर जीव द्यायला निघालो होतो आणि हा आवाज येतोय, काय प्रकार आहे? कदाचित त्या परमात्म्याची, परमेश्वराची इच्छा असेल की माझा जन्म जीव देण्यासाठी नसून लंडनचा मेयर म्हणजे महापौर होण्यासाठी असेल. तो मुलगा परत घरी आला आणि आता त्याला त्याच्या जीवनाची दिशा सापडली होती. तो नीती, नियम आणि सिद्धांताने कामाला लागला आणि वयाच्या 25व्या वर्षी तो लंडनचा सर्वात तरुण महापौर झाला, मेयर झाला. यालाच म्हणतात तू जब जागे तभी सवेरा. म्हणून मित्रांनो, जीवनात एखादं अपयश आलं म्हणून घाबरून जाऊ नका. मनुष्य जन्म अत्यंत दुर्मिळ आहे. स्वतःला ओळखा, आवडीचं क्षेत्र निवडा आणि निवडलेल्या क्षेत्रात उत्तम आणि प्रतिभावंत बना. तुम्ही जीवनात निश्चित यशस्वी होताल, हा माझा विश्वास आहे. त्यासाठी माझ्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार.